आणि आता बातमी आहे भाजपच्या मॅरेथॉन बैठकांची. महाराष्ट्रात लोकसभेला झालेल्या पराभवावर भाजपच्या बैठकांमध्ये विचार मंथन होणार आहे. आज मुंबईमध्ये 4 बैठका होणार आहेत. विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाचा फटका बसू नये यासाठी भाजपच्या मराठा आमदारांच्या आज बैठका होत आहेत. तर विधानसभा आणि विधान परिषदेतील मराठा आमदारांच्या बैठकीचाही यात समावेश आहे. तर मराठा समाजाच्या नाराजीचा भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांना चांगलाच मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात तसंच पश्चिम महाराष्ट्रात फटका बसला होता. त्यामुळेच आता असाच फटका विधानसभा निवडणुकीतही बसू शकतो, तो बसू नये यासाठी काय करता येईल याविषयी मराठा आमदारांची मतं आजच्या या बैठकीत जाणून घेतली जाणार आहेत. तसंच विधानसभेच्या दृष्टीनं रणनीती ठरवली जाण्याचीही शक्यता आहे. मुंबईमध्ये आज भाजपची त्यासाठीच महत्त्वाची बैठक आहे. बऱ्याच बैठकांचं सत्र हे महायुतीच्या वतीनं आणि भाजपच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सगळे या बैठकीला उपस्थित असतील. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, बैठकांचा सपाटा आज लावलेला पाहायला मिळतोय. भाजप आणि महायुतीसाठी प्रामुख्यानं येत्या काळामध्ये विधानसभा आहे, त्या दृष्टीनं तयारी होताना पाहायला मिळते. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की नुकतीच जी लोकसभा निवडणूक पार पडली यामध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. खास करून भाजपला मोठा फटका जो आहे तो लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये हे जे काही अपयश आलं त्यामधली जी विविध कारणं आहेत त्यातमधलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा समाजाची नाराजी आणि या सगळ्याविषयी मराठा समाजातील जे भाजपचे आमदार आहेत त्या सगळ्यांची मतं जी आहेत ती आज भाजपचे जे महाराष्ट्रातील पक्षश्रेष्ठी आहेत किंवा प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडून जाणून घेतली जाणार आहेत. काय कारणं आहेत आणि त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कारण आपल्याला माहिती आहे की काही महिन्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभा पार पडणार आहेत आणि आता लोकसभा निवडणुकीनंतर सगळ्यांचं लक्ष असणार आहे ते विधानसभा निवडणुकीचं आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला पुन्हा एकदा मराठा समाजाच्या नाराजीचा फटका बसू नये आणि याच दृष्टीने भाजपची जी नेते मंडळी आहे ती आज मॅरेथॉन बैठका करणार आहेत आणि त्यातली एक महत्त्वाची बैठक असणार आहे मराठा समाजाविषयी आमदारांची मतं जाणून घेतली जाणार आहेत. त्याचसोबत विधानसभा निवडणुकांच्या तयारीच्या दृष्टीने देखील मॅरेथॉन बैठका ज्या आहेत त्या भाजपचं जे पक्ष कार्यालय आहे नरिमन पॉईंट इथे पार पडणार आहे. त्यामुळे दिवसभर विविध स्तरावरती जे आहेत ते भाजपचे नेते जे आहेत ते त्यांचे आमदार असतील, पदाधिकारी असतील यांच्यासोबत चर्चा करणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूण 4 बैठका होणार असं कळतंय. आज दिवसभरात मुंबईमध्ये होणाऱ्या या बैठका असतील, काय अजेंडा असेल प्रत्येक बैठकीचा हे काही कळू शकलंय का?
प्रज्ञा, अजेंडा स्पष्ट आहे. लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला फटका बसलेला आहे. खास करून जसं मी म्हटलं की भाजपला फटका पडलेला आहे. त्यामुळे आता लक्ष फक्त एक आहे, विधानसभा निवडणूक. या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही जे काही लोकसभा निवडणुकीमध्ये जे फॅक्टर महत्त्वाचे ठरले, ज्यामुळे अपयश आलं, त्याच फॅक्टरवरती चर्चा जी आहे ती आज केली जाणार. आमदारांची मतं, पदाधिकाऱ्यांची मतं जी आहेत ती जाणून घेतली जाणार आणि खास करून जसं आपण उल्लेख केला की मराठा समाजाचे जे आमदार आहेत त्यांची देखील मतं जाणून घेतली जाणार आहे. आणि एक प्रकारे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजपची जी आहे व्यूहरचना असणार किंवा रणनीती असणार, या सगळ्या संदर्भात जे आहे त्या आजच्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी देवेंद्र.